छत्रपती संभाजीनगर शहरातील एमजीएम विद्यापीठामधील प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी 6,500 टन खिचडी बनवून एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झाली आहे. या खिचडीचा उपस्थितांनी आस्वाद घेतला. खिचडी ही देखील उत्तम दर्जाची बनली असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. विशेष म्हणजे विष्णू मनोहर हे राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी अयोध्यामध्ये देखील 500 टन शिरा बनवून वर्ल्ड रेकॉर्ड करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. पाहूयात.
काही नाही, खूप छान वाटतंय आणि एमजीएम युनिव्हर्सिटी बरोबर मी हे काम करतोय, तर मला अभिमान आहे. 19वा वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि खिचडीला राष्ट्रीय अन्न घोषित करावं यासाठी सगळे एमजीएम कॉलेजचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्याबरोबर हा वर्ल्ड रेकॉर्ड करतोय आणि नक्कीच लवकरच आपली जी खिचडी आहे ती सगळ्या जगात भारताचं राष्ट्रीय अन्न म्हणून घोषित होईल याची मला खात्री आहे.
तर या खिचडी बनवायला आता किती वेळ लागेल?
अजून जवळपास 3 तास खिचडी बनवायला लागेल आणि 6500च्या वर केजी ही खिचडी असेल. त्याच्यासाठी 10 फूट बाय 10 फुटाचं भांडं वापरलं गेलंय आणि ज्याची हाईट आहे जवळपास 5.5 फूट आणि काल रात्रीपासून याची आमची तयारी सुरू आहे.